बिल्डरला पकडलं, शीतल तेजवानी, आणि ही खरेदी विक्री करून घेतली. मुळात हा व्यवहारच पहिल्यांदा रद्द होण्याची आवश्यकता आहे, कारण जमिनीचा मालक सरकार आहे, खरेदी विक्री होऊ शकत नाही. हा चारशे वीसचा गुन्हा आहे. पहिल्यांदा यांच्यावर चारशे वीस अंतर्गत या दोघांवरही गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. ही फसवणूक आहे, सरकारच्या जमिनीची परस्पर विक्री करणं. आता इथे खरं म्हणजे ED CBI काय झोपले आहेत का ही लक्षात घेतलं पाहिजे, लक्ष घातलं पाहिजे. हे प्रकरण इतकं मोठं आहे की यामध्ये लक्ष घालण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि तीनशे कोटीच्या व्यवहारामध्ये केवळ एक की I T पार्कचा रिझोल्युशन ही कमी आपली ही भागीदार कंपनी एक रिझोल्युशन पास करते आणि त्या भरोशावर मुद्रांक शुल्क माफ केला जातो, हा तर पराकोटीचा अपराध आहे. म्हणजे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हे जे लोकांनी चोवीस तासात परवानगी दिली, खरं म्हणजे I T पार्कसाठी रीतसर त्या जमिनीवर रिझर्वेशन पाहिजे, त्या त्या अमुक कारणासाठी ते लावून घ्यायला पाहिजेत, ते केले गेलं नाही. फक्त खरेदी व्यवहार झाला आणि एकाने आम्ही I T park टाकतो म्हणून एक ठराव पास केला कंपनीनं आणि त्या भरोशावर त्याला एवढा मोठा एकवीस कोटीचा एक्झम्पशन दिला जातो, माफी दिली जाते. म्हणजेच यामध्ये किती मोठा गैरव्यवहार सरकारच्या माध्यमातून होतो आहे मी मुद्दाम सांगेल. आणि त्यासाठी त्यांना जी काही परमिशन चोवीस तासात दिली ते उद्योग संचालनालय हे सुद्धा गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणे अपेक्षित आहे. अपेक्षित नाही, कारवाई झालीच पाहिजे. तुम्ही कुठलीही कमिटी जर आपली कुठलीही कंपनी जर ठराव पास केल्याबरोबर त्याला जर तुम्ही मुद्रांक शुल्काची माफी देत असाल तर हे कुठल्याही नियमाला धरून नाही, कुठलीही फाईल नाही. मी काल सांगितलं राफेलच्या स्पीडनी ही फाईल फिरली. या मुंढवा परिसरामध्ये अशाच पद्धतीनं महारवतनाच्या जागा, क्लास टूच्या जागा या ज्यावेळेस एग्रीकल्चर पर्पजसाठी दिल्या होत्या त्यांना, कृषी वापरासाठी, त्याचा वापर जर कमर्शियल करायचा असेल, रेसिडेन्शियल करायचं असेल तर त्या जमिनीला भोगवटदार वर्ग एक केल्यानंतर करायचं प्रोव्हिजन काय आहे की ते करू नये असंच आहे आणि ते दोनच वर्ग राहील. आणि ज्या ज्या वेळेस त्या जमिनी सरकारच्या जमिनी त्याचा रजिस्ट्रेशन किंवा त्याची से खरेदी विक्री होत असेल तर कमर्शियल वापरासाठी पंच्याहत्तर टक्के द प्रत्येक खरेदी विक्रीच्या वेळेस तो सरकारचा नजराना भरावा लागतो. परंतु या नाग या पुण्यामध्ये आतापर्यंत अशा प्रकारचा कुठल्याच प्रकारचा पुरा परवाना आपला नजराना भरला गेला नाही. मी जिथे काम करतो आहे, मी लोकलेखा समितीचा अध्यक्ष म्हणून असे पुण्यातील जवळपास पन्नास प्रकरणं माझ्याकडे सुनावणीसाठी आले किंवा एजीनी त्यामध्ये पॅरा काढलेला आहे की इथे मुद्रांक शुल्काची चोरी झाल्याची त्याची त्या संदर्भातली साक्ष आमच्याकडे सुरू आहे. अनेक प्रकरणं त्यामधून येत आहेत. इथेच शासनाचा करोडो रुपयाचा महसूल या पुण्यामध्ये बुडवलेला आहे, बुडालेला आहे, लूट केली आहे, चोरी केली आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. या प्रकरणामध्ये शंभर टक्के हे कंपनीचे लोक, हा तेजवानी मालक नसताना आज एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीची ज्याचं व्हॅल्युएशन मार्केटमध्ये अठराशे कोटीच्या जवळपास आहे, आत्ताचे दर पाहिले तर मार्केट दराप्रमाणे अठराशे कोटी रुपयाची ही मालमत्ता, मालकाचा पत्ता नाही, सरकारी जमीन खरेदी विक्री करून घशात घालण्याचा प्रयत्न सत्तेमधील बसलेल्या सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादामुळं. आता मला देवाभाऊंना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सत्ता टिकवण्यासाठी इथे दुर्लक्ष करणार, सत्तेतल्या भागीदारांना वाचवण्यासाठी दुर्लक्ष करणार आहात का, की यावर कारवाई करणार आहात? हा प्रश्न मी मुख्यमंत्र्यांना विचारतोय. अशा पद्धतीनं पुण्यामध्ये जर यावर एक स्पेशल एक इन्व्हेस्टिगेशन टीम तयार केली ते मग एस आय टीने फार काही साध्य होईल असं मला वाटत नाही. आणि या संपूर्ण प्रकरणाची पुण्यातल्या जमिनीची माहिती घेतली तर किमान एक लाख कोटी रुपयाचा या जमिनीचा घोटाळा समोर आल्याशिवाय राहणार नाही. एक लाख कोटी रुपयाचा एवढं मोठं प्रकरण, एवढे मोठे प्रकरण पुण्यामध्ये केले गेले आहेत, घोटाळे केले गेले आहेत. आणि सांगतात Parth Pawar मी घोटाळाच केला नाही. अरे घोटाळा केलाय बाबा, तुझ्या तुमच्या नावानी ही जमीनच नाही, सरकारी जमीन ज्या खरे ज्यांनी विक्री करून दिली त्याच्या नावाने टायटलच क्लिअर नाही.
Parth Pawar म्हणतात सगळं नियमानुसार आहे असं Parth Pawar म्हटलेलं आहे.
त्यामुळं कुठला नियम लागू आहे सरकारी जमीन खरेदी करायचा? एखाद्याने पॉवर ऑफ अटर्नी केली आणि त्याच्याकडून जमिनी खरेदी केली, कारण मूळ मालक आत्ता या हक्कापासून वंचित आहे. ही जमीन तेथील महार वतनाच्या मालकीच्या वारसदारांच्या नावाने करून देण्याची आवश्यकता आहे, त्यांची मागणी आहे. त्याच्या संदर्भात फेरफार झाले आहेत पण टायटल क्लिअर झाले नाही, फेरफारचे आदेश झाले. दोन हजार वीसला जिल्हाधिकाऱ्यांनी हे ढालेच्या नावाने, राजू ढालेच्या नावाने दोन हजार वीस पर्यंत फेरफार सुरू झाला. फेरफारचे ऑर्डर झाले पण टायटल क्लिअर झालं नाही. म्हणजे मूळ मालक जे आहेत ते तीनशे पूर्ण वारसाने आलेले यांच्या नावाने ती जमीन केली गेली पाहिजे. हे मूळ मालक आहेत, कारण लँड एक्विजिशनमध्ये नियमबाह्य पद्धतीनं महारवतनाच्या जमिनी केल्या गेल्या आहेत आणि त्या जमिनीचा वापर कुठलेच केला गेलेला नाही. अजूनही पन्नास वर्षापासून ती जमीन तशीच आहे. या सगळ्या घोटाळेबाजावर त्वरित गुन्हे दाखल झाले पाहिजेत. फेरफारचा आदेश आपला सेलडीट जी झाली, विक्री खत झालं, जे साठेखत म्हणतात तिकडे पुण्यात, ते रद्द झालं पाहिजे आणि मूळ मालकांना ती जमीन, महारवतनाची जमीन त्या मूळ Mahar Vatan जे काही आपले समाज आहे त्या त्या लोकांच्या नावाने ती जमीन केली गेली पाहिजे आणि हे तातडीनं करावी अशी आमची मागणी आहे.
आप- या याकरता काँग्रेस आंदोलन करणार, पुढे आपली भूमिका कशा पद्धतीने?
नाही, आता आम्ही एक दोन तीन दिवसामध्ये मी पुण्यात जाणार आहे आणि पुण्यामध्ये सर्व जमिनीची माहिती मी घेऊन मग आम्ही आमचा निर्णय घेऊ. आमच्याकडे जी माहिती आली आहे आत्ताच त्यातील वारसाची या संदर्भात काही लोक मला भेटून आले भेटलेले आहेत, मी त्यांनाही पुढे आणणार आहे, पण आज नाही आणत. मला यातले काल काही लोक तिकडे पोचले होते, ही फरा ही हेराफेरी जी झाली, बनवाबनवी झाली, हा काही चुकीचा आणि बोगसपणा झाला, हा स्कॅम मोठा आहे ज्याचा शीतल शे तेजवानीचा संबंधच नाही, फक्त पॉवरचा संबंध आहे. आणि ती जागा मुळात टायटल क्लिअर नाही, सरकारी जागा आहे आणि टॅक्स चोरी करताय, स्टॅम्प ड्युटी चोरी करताय. हा तीनशे कोटीचा व्यवहार कोणाच्या नावाने झाला? ट्रान्सफर पैसे तीनशे कोटी व्हाईटचे ट्रान्सफर झाले का की कागदावरच आहेत? हे अनेक प्रश्न त्या ठिकाणी येणार आहेत. त्याची सगळी माहिती आम्ही घेतो आहोत आणि मग पुन्हा पुण्यामध्ये गेल्यानंतर त्यावर सविस्तर आम्ही बोलणार आहोत.
भाऊ अ, प- नागपूर
भाऊ, जर हा महसूल मिळाला तर हा महसूल मिळाला तर शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि लाडकी बहिणींचा जो काही निधी आहे तो निघू शकतो. इतका मोठा हा सगळा.
आज एकवीस कोटी रुपये टॅम स्टॅम्प चोरी करताय. दुसरीकडे उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री सांगतात की तिजोरीत खडखडाट आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी हा काही पर्याय आहे का? हे वारंवार मागतात. आज केली तर पुन्हा उद्या तयार होतात. म्हणजे तुम्हाला एकवीस कोटी रुपये चोरीसाठी टॅक्स आपला स्टॅम्प ड्युटी बुडवण्यास बुडवण्यासाठी तुम्हाला काही वाटत नाही. माझं स्पष्ट मत आहे की केवळ पुण्यात हे घोटाळे शोधले तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होईलच, पण त्याबरोबर शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयाची मदत सुद्धा करता येईल.
भाऊ अ, महाराष्ट्रातला शेतकरी संकटात असताना कृषी मंत्र्यांचा रवी भवनचा बंगला रिपेअरसाठी.
तर काँग्रेस नेते Vijay Wadettiwar यांनी सुद्धा पार्थ पवारांवर जमीन घोटाळ्याचे गंभीर आरोप केलेत. यानंतर उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात.